Jalgaon Jamod शहरातील भारतीय जनता पार्टीचे बुलढाणा जिल्हा महामंत्री दिवंगत नंदकिशोर अग्रवाल यांचा स्मृतिदिन सहा ऑगस्ट रोजी विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या निमित्ताने भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा कार्यालयामध्ये स्वर्गीय नंदकिशोर अग्रवाल यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. नंदकिशोर अग्रवाल यांनी आपल्या हयातीत पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. त्यामुळेच पक्षश्रेष्ठींनी त्यांच्याकडे बुलढाणा जिल्हा महामंत्री पदाची जबाबदारी दिली होती. दीड वर्षांपूर्वी त्यांचे दुःखद निधन झाले असून त्यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून त्यांचे पुत्र कीर्तेश अग्रवाल यांच्या संकल्पनेतून मतदारसंघात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने भारतीय जनता पार्टी जळगाव जामोद यांच्या वतीने स्थानिक ग्रामीण रुग्णालयामध्ये फ-, रुग्णांना फळवाटप तसेच संत रुपलाल महाराज नगर परिषद शाळा क्रमांक एक मध्ये गरजू विद्यार्थ्यांना अग्रवाल कुटुंबियांच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी त्यांच्या पत्नी श्रीमती प्रीतीताई अग्रवाल, लोकेश अग्रवाल व त्यांचा लहान मुलगा कीर्तेश अग्रवाल व भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन बापू देशमुख, जळगाव जामोद तालुकाध्यक्ष प्रकाश वाघ, शहराध्यक्ष कैलास पाटील, महिला आघाडीच्या सौ लताताई तायडे, सौ म्हसाडताई, प्राध्यापक राजेश गोटेजा, विद्यार्थी आघाडीचे जिल्हा व शहर पदाधिकारी वैभव आढाव, अक्षय दळवी, श्याम टावरी, समर्थ कस्तुरे व सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.